अनसिंग व उकळी पेन येथील शासकीय रुग्णालयात डॉक्टर व रुग्णवाहिका वाढवण्याची मनसेची मागणी. वाशिम तालुका अध्यक्ष विठ्ठल राठोड यांच्या नेतृत्वाखाली आज अनसिंग व उकळी पेन येथील शासकीय रुग्णालयांमध्ये डॉक्टर व रुग्णवाहिका यांची कमतरता असल्याबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या मनुष्यबळ व सुविधा अपुऱ्या असल्यामुळे रुग्णांना गंभीर परिस्थितीत जीव गमवावा लागत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आले. या पार्श्वभूमीवर जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक यांना त्वरित अतिरिक्त डॉक्टर व रुग्णवाहिका उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मनसे पदाधिकारी यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन सादर करताना मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, मनसे जिल्हा सचिव तथा वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे, महिला शहर उपाध्यक्षा पुष्पाबाई रवंदळे, मनसे सैनिक कैलास रवंदळे, तालुका सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांच्या गंभीर अडचणी लक्षात घेऊन आरोग्य विभागाने तातडीने कारवाई करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. Dhumakul Maharashtra News सोबत दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.